स्त्री शक्ती विरोधी काँग्रेस महिला शक्तीचा अवमान करण्यात कोणतीही कसर सोडत नाहीये. आधी राहुल गांधींनी हिंदूंच्या दैवी शक्तीला संपवण्याची भाषा केली आणि आता काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनेत या महिला असूनही त्यांनी प्रसिद्ध अभिनेत्री आणि भाजप उमेदवार कंगना राणावत यांच्या विरोधात असभ्य टिप्पणी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे काँग्रेस महिलांच्या किती विरोधात आहे, महिलांविषयी काँग्रेसची विचारसरणी किती खालच्या पातळीची आहे हे समोर येतं. बरं, काँग्रेसकडून महिला विरोधी चारित्र्य उघड होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधीही काँग्रेसनं अनेकदा महिलांचा अपमान केलाय. कधी कधी त्यांचे नेते महिला कलाकारांबद्दल अपमानास्पद भाषा वापरतात. त्यांच्या मंत्र्यांवर लैंगिक शोषणाचे आरोप आहेत. महिलांचा वारंवार अपमान करण्यात तर काँग्रेस सगळ्यांच्या पुढे. आतापर्यंत काँग्रेसनं कधी महिलांचा सन्मान तर केला नाहीच, पण स्त्रीचा अपमान करणाऱ्यांनाही प्रोत्साहन देण्याची काँग्रेसची जुनी सवय आहे. तुम्हाला आठवत असेल तर एका काँग्रेस महिला कार्यकर्त्यानं बी व्ही श्रीनिवास यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप केल्यावर गांधी कुटुंबानं श्रीनिवासवर कारवाई करण्याऐवजी पीडित महिला कार्यकर्त्याला पक्षातून काढून टाकलं. आता मला सांगा, ही अशी काँग्रेस देशातल्या स्त्री वर्गाला कधी पाठिंबा देईल का? पण लक्षात असू द्या, तो दिवस दूर नाही जेव्हा देशातील नारी शक्ती महिलांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसवाल्यांना चोख प्रत्युत्तर देईल.